अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान, खूप जण म्हणताय की व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान तीन दिवसाचं केल्याने काय फरक होतो, तीन दिवस एकवीस दिवस, त्याची नियमावली मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. माझे आतापर्यंत व्यंकटेश्वरांनी, बालाजी महाराजांनी, गोविंदांनी जे अनुष्ठान करून घेतले त्यातले अनुभव मी आपल्याला सांगणार आहे. आणि आपल्या मनातले काही गोष्टी असेल ते अजून खूप जणांच्या क्लिअर नाही झाल्या कमेंट मधल्या, त्या मी आज पूर्ण सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची, गुरुक्षेत्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान हे कोणी करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कोणी करावं, कशासाठी करायचं आणि का करायचं? व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान असं आहे, ते तीन तीन रात्री अनुष्ठान की जे रात्री तीन रात्री आपण करू शकता, एकवीस रात्री आपण अनुष्ठान करू शकता. रात्रीच का बरं करायचं? ज्यांचे प्रश्न अतिगहन असेल, त्यांना वाटतंय मी खूप संकटात अडकलेलो आहे, याच्यातून बाहेर पडू शकत नाही, अतिगहन संकट, त्या व्यक्तींनी अनुष्ठान करावे. असं कोणी नाही करायचं. ज्यांचं अति अति संकट असेल त्यांनी ते अनुष्ठान करायचं, आणि ज्यांना फक्त सेवा म्हणून करायचं असेल त्यांनी अनुष्ठान करावं. मग किती दिवसाचं अनुष्ठान करायचं आहे असे खूप जण म्हणतात. मग माझ्या मते तर तीन दिवसाचं अनुष्ठान करू शकता, एकवीस एकवीस रात्र किंवा तीन रात्री. कारण की सगळे आता ब्रह्मचार्याच्या याच्यामध्ये कसं आहे, ब्रह्मचार्याचे नियम पाळणं आहे, बाहेरचं कोणाचं खायचं नाही आणि लगातार आपली सेवा झाली पाहिजे. या खूप जण महिला सेवेकरी आहेत, ते एकवीस दिवसाचं करता, पण त्यांना प्रॉब्लेम जे चार दिवस पाच दिवस सेवा करायला नाही जमत, कोणाचं सुतक असतं, वृद्धी असती, त्याच्यामुळं एकवीस दिवसाचं पूर्ण नाही होत. पण तीन दिवसामध्ये तुम्ही <coughs> तीन दिवसाचं आहे ते तीन दिवसाचं तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. हे कोणीही करू शकतं, बंधन नाहीये. स्त्री असेल कोणीही व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान आहे ते करू शकतं, त्याला बंधन नाही. कसं करायचं? पहिली गोष्ट मध्ये व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान आपण करणार आहोत ते आपली कुलदेवता, आपले आई वडील यांना नमस्कार करून करायचं. सगळ्यात पहिले मनातली भीती पहिले दूर करा. खूप जण म्हणतात मग दरवाजे वाजता, खिडक्या वाजता, साप येतो, हे येतो, ते येतो. मनातली पहिले भीती दूर करा.
असं काहीच नाहीये. कारण की आम्ही आपण सगळ्यांनी लाईव्ह मध्ये पण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान घेतलेलं आहे. तर कोणाच्या खिडक्या वाजल्या नाही ना कोणाच्या दारा वाजल्या नाही, कोणाचं काहीच नाही झालं. लाईव्ह मध्ये कमीत कमी सहाशे ते सातशे जण लाईव्ह होते. म्हणजे प्रत्येक जण आपापल्या घरी करत होतो, आपण लाईव्ह सेवा घेत होतो प्रत्येक एकादशीला किंवा तीन दिवसाचं पण केलेलं आहे. इन फ्युचर मध्ये जर झालं तर करू आपण तीन दिवसाचं. त्याच्यामध्ये सरळ साधा नियम आहे, तीन दिवसामध्ये कांदा लसूण खायचा नाही, तीन दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं, तीन दिवसामध्ये मांडलेली पूजा पहिल्या दिवशी तशीच तीन दिवस ठेवायची आहे. तीन दिवसामध्ये बालाजी महाराजांचा छोटा फोटो, मोठा फोटो, कोणताही फोटो घरामध्ये ठेवायचा, त्याच्या समोरच तुम्ही अनुष्ठान सुरू करायचं. फोटो शिवाय नका करू. आपण एवढं करतोय अनुष्ठान, एक फोटो आणा, अनुष्ठान करा. आता माझे कसं सांगतो, फोटो नव्हता माझ्या घरी अनुष्ठान करायचंय, पण गेलो फोटो आणला आणि फोटो ठेवल्यानंतर मग अनुष्ठान आहे ते सुरू केलं. तीन दिवसामध्ये नवरा बायको पण सोबत करू शकता, सोबत अनुष्ठान करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. आपल्याला रात्री डॉट बारा वाजता, मध्यरात्री डॉट बारा वाजता आपल्याला सुरू करायचं आहे, बरोबर. त्याच्या अगोदर मग कपडे कोणते घालायचे, खूप जण म्हणता मग आता मेसेज फिरतोय, खूप जण म्हणता मग निळे घालायचे का, असं काही नाहीये. स्वच्छ धूत वस्त्र घालायचे, काही प्रॉब्लेम नाही. आपलं आसन आपलं पाहिजे, आपली जपमाळ पाहिजे, व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक आपलं पाहिजे. मोबाईलवर बसून व्यंकटेश स्तोत्र वाचू नका, पुस्तक आपलं पाहिजे. पुस्तक तरी आपण स्वतःच घेतलं पाहिजे किंवा झेरॉक्स चालेल. व्यंकटेश स्तोत्र वाचताना मग कोणते वस्त्र घालायचे, धूत वस्त्र घालायचे, साडी हिंदू संस्कृतीनुसार आपली साडी असेल, हातामध्ये बांगड्या असेल, हळद कुंकू असेल, सगळं हिंदू संस्कृतीनुसार महिलांनी करायचं आहे. पुरुषांनी पण सवळं असेल सवळं घाला. तुम्ही म्हणणार मग जीन्स पॅन्ट टी शर्ट वर आम्ही व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करणार नाही. कोणतीही गोष्ट तुम्ही सवळ्यामध्ये प्रॉपर जर केली तर तुम्हाला तसं फळ भेटतं. खूप जण म्हणतात ना, दादा आम्ही खूप अनुष्ठान केले दादा, पण आम्हाला फळच नाही भेटले. तुम्ही जर गाऊनवर करणार असाल, नाईट कपड्यावर करणार असाल, कसं फळ भेटणार तुम्हाला? जे आहे ते स्पष्ट बोलतोय मी. खूप जण कमेंट करतात ना, दादा आम्हाला फळच नाही भेटलं. फळ भेटण्यासाठी करू नका, स्पष्ट मत आहे माझं. म्हणजे तुम्ही मला कमेंट काही करा, फळ भेटण्यासाठी करू नका. बालाजी महाराजांना भेटण्यासाठी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र पारायण करा, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करा. महिलांचं मी सांगितलं की हिंदू संस्कृतीनुसार हातामध्ये दोन काचेच्या बांगड्या तरी पाहिजे, कुंकू हळद कुंकू असेल, मंगळसूत्र किंवा अविवाहित जरी असेल तर प्रॉपर ड्रेस घाला, काही प्रॉब्लेम नाही. पण हातामध्ये हातामध्ये बांगड्या काचेचा घाला आणि हळद कुंकू असेल कपाळाला लावा. हे महिलांसाठी. पुरुषांसाठी त्यांनी सवळं घालायचं. सवळं म्हणजे प्रॉपर सवळं असेल, धोतर नेसा, आतमध्ये अंडरपॅन्ट बनेल घालायची नाही, त्याला सवळं म्हणतात. नाही तुम्ही सगळं आतमध्ये घालणार आणि करणार तसं नाही, बनेल नाही, अंडरपॅन्ट नाही, फक्त सवळं घालायचं. आणि आपण हे जे व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आहे ते करायला साडे अकरा वाजता तुम्ही आंघोळ करून रेडी पाहिजे. प्रॉपर साडे अकरा वाजता, साडे अकरा वाजता तुम्ही आसनावर बसलेले पाहिजे.
तुम्ही म्हणणार मग दादा साडे अकरा वाजता आम्हाला आंघोळ करायची आहे, ठीक आहे, सव्वा अकराला आंघोळ करा, पण रात्री नऊ वाजेपासून सव्वा अकरा पर्यंत झोपायचं नाही. मग खूप जण म्हणणार दादा मी झोपून घेतो झोपून घेतो आणि मग नंतर करतो. नाही, अकरा साडे अकरा पर्यंत तुम्ही साडे अकराला आंघोळीला बसाय आंघोळ करायची, साडे अकराला तुम्ही प्रॉपर त्या स्थानावर बसायचं जिथं पूजा करायची आहे तिथं. त्या वेळेमध्ये झोपायचं नाही, झोपायचं नाही, बरोबर. आता हे केल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान सुरू असताना आपलं धूप असेल, दीप असेल, हे सगळं चालू ठेवायचं. आपला मेन डोर हा बंद पाहिजे, मेन डोरचा उघडा नका ठेवू, रात्रीची वेळ सगळं बंद ठेवा. आपण जिथं अनुष्ठान करतोय आपल्यामुळे कोणाला त्रास झाला नाही पाहिजे. अनुष्ठान करताना मोठ्याने वाचायचं आहे, मनातल्या मनात वाचायचं नाही. एकवीस कॉइन आपण घ्यायचे आहेत, एकवीस कॉइन प्रत्येक दिवशी वेगवेगळे घ्यायचे का? खूप जण कमेंट करताय, नाही, पहिल्या दिवशी एकवीस घेतले तेच तुम्ही कंटिन्यू वापरू शकता किंवा दुसरे पण घेऊ शकता, तुमच्यानुसार आहे, तसं काही नाही. पहिल्या दिवशी घेतले ते पण वापरू शकता, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी. पहिला दिवस करायचं, रात्री साडे अकरा वाजता आंघोळ करून बसायचं फ्रेश. आता थंड पाण्याने करायची, गरम पाण्याने करायची, तुम्हाला जसं झेपल तसं होईल तसं करा, काही प्रॉब्लेम नाही. आंघोळ कराय आंघोळ करताना आंघोळ करायची, अंग पुसायचं आणि लगेच सवळं घालायचं. म्हणजे मी तसं करतो. मी कसं करतो, आंघोळ आंघोळीला बसलो, आंघोळ करून घेतली, आंघोळ केल्यानंतर लगेच सवळं घालून घ्यायचं, बनेल घालायची नाही, अंडरपॅन्ट घालायची नाही, काही नाही. हे पुरुषांसाठी आहे. माता भगिनी त्यांनी त्यांचं जे हिंदू संस्कृतीनुसार तुमचे जे साडे आहेत ते तुम्ही घालू शकता, आणि मुली असेल त्यांनी ड्रेस घालू शकता, फक्त काळं घालायचं नाही. हे झालं. आता हे सगळं केल्यानंतर आपण व्यंकटेश स्तोत्र वाचायला बसायचं. वाचायला बसताना आपलं जे पुस्तक असेल ते पुस्तक प्रत्येकाने घ्या. मग आता व्यंकटेश स्तोत्र संस्कृत वाचायचं का मराठी वाचायचं, मी आपल्याला सांगतो. मराठी व्यंकटेश स्तोत्र आहे ते एकशे आठ ओव्याचं आहे. मराठी व्यंकटेश स्तोत्र एकशे आठ ओव्याचं आहे. त्यापैकी तुम्हाला फक्त ऐंशीव्या ओवीपर्यंत वीस वेळा वाचायचं आहे, एकवीस वेळा पूर्ण एकशे आठ ओव्या वाचायच्या आहेत. हे झालं मराठी. संस्कृत ओव्यामध्ये संस्कृतच्या टोटल पंधरा ओव्या आहेत, त्यापैकी तुम्हाला आठ ओव्यापर्यंत वीस वेळा वाचायचं आहे आणि एक शेवटी सगळ्यात शेवटी एकवीस वेळा पूर्ण वाचायचं आहे. शक्यतो करून व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करताना तुम्ही संस्कृतमध्ये वाचावं, वेळ कमी लागतो आणि स्पष्ट उच्चार असेल वेळ कमी लागतो, एक पंचेचाळीस मिनिटांमध्ये तुमचं अनुष्ठान पूर्ण होतं. पण कोणाला जर मराठी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं असेल तर त्यांनी एकशे आठ टोटल ओव्या आहेत, एकशे आठ टोटल ओव्यापैकी त्यांनी ऐंशी ओव्यापर्यंत वाचायचं आहे वीस वेळा.
आपल्याला टोटल किती वेळा वाचायचं आहे? एकवीस वेळा वाचायचं आहे. एकवीस वेळा हे पूर्ण वाचायचं आहे, पण वीस वीस पर्यंत वीस टाइम आपल्याला फक्त ऐंशी वेळा ओळीपर्यंत वाचायचं आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही मराठी वाचा ना की संस्कृत वाचा, तुमची इच्छा, काही प्रॉब्लेम नाही. मराठी वाचलं तर काही प्रॉब्लेम नाही, चार घंटे लागतात, चार पाच घंटे लागतात मराठी वाचायला ऐंशीव्या ओळीपर्यंत. ओळी लक्षात ठेवा, ऐंशीव्या ओळीपर्यंत मराठी. संस्कृत वाचायचं असेल तर आठव्या ओळीपर्यंत संस्कृत वाचायचं. हे झालं वाचणं. पशी पोथीची पूजा करून घ्यायची. प्रत्येक वाचताना कॉईन घ्या, ह्या पद्धतीने करायचं. रात्री आरती करायची बालाजी महाराजांची. शेषाचल अवतार तारक तू देवा. बालाजी महाराजांची तुम्हाला जी आरती येत असेल, पंचफणास करे देव श्री हरी, जी आरती म्हणता येत असेल ती आरती तुम्ही म्हणावी. आणि आरती झाल्यानंतर रोज आरती करायची, रात्री आरती करायची. आरती झाल्यानंतर आपण झोपी जायचं. आपला दिवा असेल, धूप असेल, दीप असेल तो चालू ठेवायचा रात्री, थोडं बाजूला ठेवा. आणि नंतर वाचन पूर्ण झाल्यानंतर आपण झोपी जायचं. वाचताना आपल्याला आजूबाजू भास होईल. मला झाला होता आजूबाजू भास आहे, कोणतरी बाजूला आहे असा मला भास. हे माझं चौथं अनुष्ठान होतं तेव्हा मला भास झाला होता की आजूबाजूला कोणतरी आहे आपल्याला. प्रत्यक्ष मूर्ती अवतरली कधी? जेव्हा तुम्ही रात्री अनुष्ठान करता तर प्रत्यक्ष मूर्ती अवतरती. बालाजी महाराज प्रत्यक्ष दर्शन देण्यासाठी येत असतात. आणि बालाजी महाराजांना पैसा असेल, धन असेल, पुत्र असेल, हे मागायची गरज नाहीये. बालाजी महाराजांना म्हणायचं, बालाजी महाराज माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या, सगळं देता अनुष्ठान. आता माझ्या अनुष्ठानावर नुसार मी सांगतो, मला महाराजांनी, बालाजी महाराजांनी सगळं दिलंय, सगळं सगळं, असं काही नाही ठेवलं, सगळं दिलंय. फक्त लोकांच्या मनामध्ये जी भीती आहे ती भीती मला दूर करायची व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठानाबद्दल. लोकांनी सगळ्यांनी व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान करावं, ना जात पात धर्म पंथ लिंग काहीच नाही. सगळ्यांनी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान मनापासून करायचं, न घाबरता करा, काही होत नाही. अरे मी म्हणतो देव जर समोर आले तर तुमच्यासारखा नशिबी कोण नाहीये, दर्शन करायला भेटेल, काय घाबरायचं. आपला बाप पाठीशी असताना, आपला बाप म्हणजे कोण? श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज. आपला बाप पाठीशी असताना तुम्हाला केसाला धक्का लागणार नाही, हे एवढं मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. बिंदास करायचं, जेवढं जसं जसं अनुष्ठान होईल तसं तसं तुमच्या मनातली भीती दूर होईल. तुम्ही हे अनुष्ठान करायचं. तर शेवटच्या दिवशी उद्यापन कसं करायचं ते पण सांगून टाकतो. तीन दिवस झाला आपलं, तीन दिवस झाल्यानंतर चौथ्या दिवशी सकाळी बालाजी महाराजांना साध्या खिचडीचा नैवेद्य दाखवायचा. साध्या खिचडीचा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही जे अनुष्ठान करणार ते त्या पितृर्थ ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचं. तिन्ही अनुष्ठान जेव्हा अनुष्ठान करणार तुम्ही, कोणतंही अनुष्ठान करणार तर ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्यायचं, तरी काय होतं, आपलं अनुष्ठान फल प्राप्त होतं.
ते करायचं, आरती करायची, नैवेद्य आरती करायची. हे तीन दिवसाचं अनुष्ठान आपलं पूर्ण होईल. या तीन दिवसाच्या अनुष्ठानामध्ये आपल्याला काही भास होतील, काही हे होईल, देव प्रत्यक्ष येईल आणि काही कर्म असतात आपले. असं नाही, काही काही जणांना पहिल्या अनुष्ठानामध्ये बालाजी महाराजांचं दर्शन होतं, बालाजी महाराज बसलेले दिसतात आणि एक आसन बालाजी महाराजांना ठेवायचं बसण्यासाठी, बालाजी महाराज ऐकण्यासाठी येत असतात, त्यांना खूप आनंद होतो. जेव्हा आम्ही लाईव्ह घेतलं होतं YouTube channel Shriketan कुलकर्णीवर, आपल्या चॅनलवर, तर लाईव्ह मध्ये सातशे जण होते. मला वाटलं नव्हतं एवढे जण असतील. सातशे जणांपैकी सातशे जणांच्या घरामध्ये दिवा चालू होता आणि त्यावेळेस सगळ्यांच्या घरी व्यंकटेशस्तोत्र अनुष्ठान चालू होतं. म्हणजे बालाजी महाराजांना किती आनंद झाला असेल तुम्ही विचार करा. याच्यापुढे पण आपण घेऊ, ज्यांना करायचं असेल त्यांनी मला अवश्य कमेंटमध्ये सांगा. आपल्या मनातली भीती दूर करून तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करावं. पहिले पुस्तक आणा, आपला फोटो आणा. प्रत्येकाच्या घरामध्ये बालाजी महाराजांचा फोटो पाहिजे. तुम्ही अनुष्ठान कधी करायचं असतं? एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, तुम्ही कधीही अनुष्ठान करू शकता. बंधन नाहीये. अमावस्या सोडून तुम्ही कधीही करू शकता. भीती मानायची नाही. कुंकू असेल, हे असेल, पुरुषांनी पण कुंकू असेल, हे सगळं लावायचं. गोमूत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या. अनुष्ठान करायच्या अगोदर कोणाला सांगायचं नाही. अनुष्ठान झाल्यानंतर तुम्ही सगळ्यांना सांगा की सांगू शकता, ज्यांना सांगायचं सांगा, नाही सांगितलं तरी चालेल. बिंदास तुम्ही अनुष्ठान करू शकता, काही प्रॉब्लेम. पहिलं अनुष्ठान झालं तीन दिवसाचं आणि शक्यतो करून तीन दिवसाचं अनुष्ठान करावं. माता भगिनी असेल, सेवेकरी दादा असेल, सगळ्यांना विनंती हात जोडून तीन दिवसाचं करा. का बरं? ब्रह्मचर्याचं पालन व्हायला पाहिजे. या तीन दिवसामध्ये बाहेरचं खायला जमत नाही, बाहेरचं कोणाचं खायचं नाही, आपल्या घरचं खायचं. एकवीस दिवस शक्य नाहीये, म्हणून मी पण तीन दिवसाचं अनुष्ठान केलं आणि छान अनुष्ठान झालं. प्रत्यक्ष मूर्ती प्रकटली. त्याप्रमाणे बालाजी महाराजांचा प्रसाद तुम्हाला भेटेल. बालाजी महाराजांना दर्शनाचा जायचा योग होईल, योग येतो आणि बालाजी महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रसाद देत असता, तुम्हाला दर्शन देत असता. म्हणून मनामधली भीती दूर करून, मनामधली भीती दूर करा आणि अनुष्ठान कधी करायचं हे ठरवा आणि बिनधास्त हा अनुष्ठान करा. अनुष्ठान करताना आपले गुरु असेल, आपले हे असेल, त्यांना सांगा, दर्शन करा आणि अनुष्ठान तुम्ही सुरू करू शकता. खूप छान अनुभव येतो, मन प्रसन्न होतं, अनुष्ठान परत परत करावं वाटतं. आणि काही मागण्यासाठी अनुष्ठान करू नका. खूप जण म्हणतात, दादा आम्ही अनुष्ठान केलं पण आम्हाला फळच नाही भेटलं. फळ का बरं नाही भेटलं? तुम्ही जर प्रॉपर वस्त्र नाही घातले, प्रॉपर हे नाही केलं तर तुम्हाला फळ भेटणार नाही. गाऊनवर असेल याच्यावर तुम्ही अनुष्ठान करू नका. प्रॉपर आंघोळ करून करा. खूप जण म्हणतात मग आंघोळ करायला जीवावर येतं. नाही, आपल्या आपले जे काम, क्रोध, मद, मत्सर हे सगळं जायला पाहिजे. तीन दिवसामध्ये मौन धारण करायचं, तीन दिवसामध्ये जास्त कोणाला बोलायचं नाही, तीन दिवसामध्ये शांत राहायचं, तीन दिवसामध्ये नामस्मरण जास्त करायचं, बालाजी महाराजांची आठवण जास्त करायची आणि बालाजी महाराजांना हेच म्हणायचे की बालाजी महाराज असाच अनुष्ठान आमच्याकडून करून घ्या. आता याच्या पुढचं अनुष्ठान कधी होईल बघूया आपण, महाराजांच्या इच्छेनुसार जर झालं तर आपण करूया. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.